आणि सर्व उपस्थित आपल्याला माहिती आहेत की उत्तम लेखक.
काही कविता वाचून दाखवतोय, त्यातल्या काही फक्त भाग वाचून दाखवतो. ती पाठ्यपुस्तकात नव्हती तरीही मला मुद्दाम वाच सांगावी असं वाटतंय म्हणून मी सांगतो. एच बी हेवन्स नावाचा एक कवी होऊन गेला, इंग्रजी कवी होता. त्यानं लिहिली. कॅसाबियांका म्हणजे एक बोट आहे आणि त्या बोटीवरची कविता आहे. आता बोटीवरची कविता कशी असेल, तर त्या बोटीवर जो अधिकारी आहे त्याचा एक छोटा मुलगा तो म्हणतो, बाबा, आणि समोर बोट पाण्यात आलेली आहे आणि समोरून शत्रूची बोट येते आणि शत्रूची बोट आल्यानंतर तो सांगतो मुलाला, थांब इथे, मी खाली जाऊन जरा सगळं बघतो. खाली जातो, तो सगळं संपलेलं असतं. तो मुलगा वर एकटाच उभा असतो आणि तो म्हणत असतो की अरे बाबा, मला सांगा मी येऊ का? मुळात ती ती कविता आहे, हेवन्सची कविता आहे. पण कवी माधवांना कोकणचं विशेष प्रेम होतं. माधवांच्या सगळ्या कविता कोकणवर आहेत. आता ही कॅसाबियांका म्हणजे खरं इंग्लंडच्या खाडीतली कविता, पण माधवांनी त्याला किती सुंदर रूपांतर केले. मी भाषांतर म्हणत नाही, भाषांतर शब्दशः असतं, वेगळं दिलेलं असतं. माधवांनी त्याला रूप दिले की ही माधवांच्या मनात सतत आणि आंग्र्यांच्या आरमारानं केलेला पराक्रम हा सतत त्यांच्या मनासमोर होता आणि त्यामुळे त्यांनी या कवितेला रूपांतरित म्हणजे त्यांनी तिला म्हटलं सावित्री. तर त्या काळात आजही बघा तुम्ही, जर बोट तरी कोणाची आहे, बोट आंग्र्यांची आहे. आणि पुन्हा तिथे आलं की त्यांना रणखेलांची, रणखेल म्हणजे संग रणखेलांची सावित्री रणतरी झुंजता शत्रुशी सागरी, तोडू पाहे गाठ तुटेना काठ दूर राहिला, चहूकडे उदक दिसे दृष्टीला. भांडी झाली, भांडी याचा अर्थ तोफा. जुन्या काळात आपल्याकडे चिपळूणच्या लोकांना माहिती आहे की घरात पूर्वी आपल्या परशुरामला तोफ व्हायची बारा वाजता, आणि तोफ झाली की लोक म्हणायचे भांडं पडलं, भांडं वाजलं, असं भांडं वाजलं म्हणायचे, कारण भांडं हा तोफेसाठी वापरलेला शब्द आहे. भांडी झाली सर्व निकामी, मार तिचा थांबला, उपायन सुटकेचा राहिला. सरखेलांचे समरशूर रण जलवीर तरी बोलती, वरुणा आम्ही शरणागती. येईल हस्तगत करावयाला अरी, होऊनी हावभरी टोपीवाला अरी. जल समाधी देवो त्यास इथे सत्वरी, उडत्या गोड्या हत्या रानिशी भिडू तया बेशक, वाढवू कोकणचा लौकिक. बघा माधव कसे कोकणात येतात ते. कासाबियांका कुठे आणि सावित्री कुठे. पुढे असं होतं, प्रहरतरीवरी अग्न्यस्त्रानी शत्रूच्या मांडीला, लागली आग तख्त पोशिला. खडा पेटत्या पटईवरती बाळ एक परी असे, तया विण तेथे कोणी नसे. होते सन्निध निघून गेले ते सगळे खालती, एकली वरचिमणी आकृती. ज्वालेच्या द्युती माझी भोवती भीषण दिसती शवे, भयानक दृश्य न ते पाहवे. तो सतेज राजस खडा न धरिता भया, जणू काय जन्मला काबूत शत्रूला आणाया. जोराच्या मोठ्या जवळाच्या लीलया, कुळतयाचे विख्यात विक्रमी शाहीर वाखाणती, सानपरी अभिमानी मूर्ती. चिना हलेल न निज जनकाज्ञे विना. वडिलांनी सांगितल्याशिवाय हालायचं नाही आहे, कारण तो एका योद्ध्याचाच मुलगा आहे ना. खाली ठेवून या संतत मनविले आज्ञा पालन रत. तळमजल्यावरी पिता परी तो सांप्रत मूर्छागत. खाली बाप मूर्छा येऊन पडलेला आहे. मग सांगा बाबा, सांगा बाबा, सुत बोलला, काय कार्यभाग म येथील मम आटोपला. कोठुनी असावे त्याला हे त्या ठाऊक हे त्याजला, जनक आपुला तळमजल्यावर जखमानी मूर्छित, तयाला जाणन कोठे सुत. बोला बाबा, पुन्हा एकदा ओरडुनी तो म्हणे, एवढे मजलागी सांगणे. निराश तरीही शूर शांत तो मृत्युस्थानी उभा, बघे लळलळीत अग्नीच्या जिभा.